हरहुन्नरी ज्येष्ठ अभिनेते vijay kadam हे काळाच्या पडद्याआड गेले. अखेरचा श्वास घेतला त्यावेळी ते 67 वर्षाचे होते. आज आपण vijay kadam यांच्याबद्दल जाणून घेऊयात. vijay kadam यांचे शेवटचे दिवस हे प्रचंड हलाखीचे आणि त्रासदायक गेले. मराठी चित्रपटसृष्टीला ज्या गिरणगावाने अनेक कलाकार मिळवून दिले त्यात vijay kadam हे एक. vijay kadam यांचा जन्म मुंबईतल्या गिरणगावात झाला. शाळेत असल्यापासूनच त्यांना नाटकाची आणि अभिनयाची प्रचंड आवड होती. त्यांनी बालनाट्यापासून त्यांच्या करिअरची सुरुवात केली असं म्हणायला हरकत नाही. शिरोडकर हायस्कूलमध्ये त्यांचं शिक्षण झालं. या हायस्कूलमधील शिक्षकांचं मार्गदर्शन आणि प्रोत्साहन त्यांना मिळत गेलं आणि मग काय, त्यांनी कधी मागे वळून पाहिलं नाही. आंतरशालेय नाट्यस्पर्धा, कार्यक्रम याच्यामध्ये ते झळकत राहिले. राजा भिकारी माझी टोपी चोरली हे त्यांचं पहिलं बालनाट्य. यानंतर त्यांनी त्यांचं पुढचं शिक्षण हे रुपारेल महाविद्यालयातून पूर्ण केलं. रुपारेल महाविद्यालयात शिक्षण घेत असताना एकांकिका स्पर्धा, राज्यनाट्य स्पर्धा यातून त्यांची घोडदौड सुरूच राहिली. अपराध कुणाचा हे त्यांनी याच वयात केलेलं पहिलं व्यावसायिक नाटक. रथचक्र या नाटकाच्या भूमिकेतून त्यांच्यातील कलाकार किती ताकदीचा आहे याची जाणीव नाट्य दिग्दर्शक आणि निर्मात्यांना झाली. उत्तम विनोदी अभिनेता म्हणून ते नावारूपाला आले. खंडोबाचं लगीनसारखं लोकनाट्य, विच्छा माझी पुरी करा हे वगनाट्य, खुमखुमी हा त्यांच्या स्वतःच्या कल्पनेतून आकारला गेलेला एकपात्री प्रयोग या त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण कलाकृती. विच्छा माझी पुरी करा या नाटकाचे प्रयोग त्यांनी परदेशातही केले. London, America, Dubai, Qatar, Singapore सारख्या देशांमध्ये 750हून अधिक प्रयोग झाले. त्यांच्या खुमखुमी या एकपात्री प्रयोगालाही परदेशात उत्तम प्रतिसाद मिळाला. टूरटूर नाटकाने त्यांना अमाप लोकप्रियता मिळवून दिली. इरसाल कार्टी, दे दणादण, दे धडक बेधडक, हळद रुसली कुंकू हसलं, राजानं वाजवला बाजा, गोळाबेरीज, वासुदेव बळवंत फडके, रेवती, देखणी बायको नाम्याची, कोकणस्थ अशा अनेक मराठी चित्रपटांमधून त्यांनी कधी विनोदी तर कधी गंभीर भूमिका केल्या. पार्टनर, गोट्या, दामिनी, इंद्रधनुष्य, घडलंय बिघडलंय सारख्या मराठी मालिका, तसंच श्रीमान श्रीमती, मिसेस माधुरी दीक्षित, घर एक मंदिर, अफलातून या हिंदी मालिकांमध्ये ते झळकले. बाबूराव तांडेल ही त्यांची अखेरची भूमिका. ती परत आली आहे या झी मराठीवरील मालिकेत ते शेवटचे दिसले. वर्षा उसगावकर, किशोरी शहाणे, प्रशांत दामले, केदार शिंदे यांसारखे कलाकार आणि दिग्दर्शक यांचा अभिनय पाहत मोठे झाले, त्यांच्यासोबत काम करत मोठे झाले. पण याच vijay kadam यांचे शेवटचे दिवस अत्यंत हलाखीचे होते. याचं कारण म्हणजे कर्करोग. त्यांना एकदा नाही तर दोनदा कर्करोग झाला आणि प्रचंड त्रास आणि वेदना सहन करत त्यांचा करुण अंत झाला. त्या अनेक वर्षांपासून ते कर्करोगाशी झुंज देत होते. त्यावर त्यांनी मात देखील केली, पण त्यांना पुन्हा कर्करोग झाला.
आणि त्यांची ही दुसरी झुंज अपयशी ठरली. त्यांनी जो त्रास सहन केला तो शब्दात व्यक्त करणं कठीणच. vijay kadam यांच्या पत्नी देखील अभिनेत्री आहेत. पद्मश्री जोशी असं त्यांचं नाव आहे आणि त्या अभिनेत्री पल्लवी जोशीच्या सख्या बहीण आहेत. vijay kadam आणि पद्मश्री जोशी यांनी अनेक नाटकात एकत्र कामं केली आहेत. विजय यांनी दोनदा मागणी घालून देखील त्यांनी लग्नाला नकार दिला होता. परंतु इच्छा माझी पुरी करा नाटकातील vijay kadam यांच्या भूमिकेनंतर पद्मश्री स्वतःहून त्यांच्या प्रेमात पडल्या आणि त्यांनी आपला होकार कळवला. सध्या पद्मश्री या चित्रपट आणि नाटकांपासून थोड्या दूरच आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी चला हवा येऊ द्याच्या मंचावर जोडीने हजेरी लावली होती. याशिवाय मास्टर अलंकार हे त्यांचे मेहुणे. सध्या ते इंडस्ट्रीपासून दूर आहेत आणि स्वतःचा व्यवसाय सांभाळत आहेत. vijay kadam यांना एक मुलगा देखील आहे. त्यांचा मुलगा हा देखील लोकप्रिय कलाकार आहे. गंधार कदम असं त्याचं नाव असून तो प्रसिद्ध रॅपर आहे. आज vijay kadam आपल्यात नाही, पण सिनेमा आणि मालिकांच्या माध्यमातून ते आपल्या आठवणीत कायम राहतील. तर मग तुम्हाला आवडलेला vijay kadam यांचा चित्रपट किंवा मालिका कोणती, त्यांची कोणती भूमिका आजही तुम्हाला हसवते, आजही तुमच्या स्मरणात आहे, हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.